नमस्कार. पार्वती जानकीला खूप विनवण्या करत असते. ती म्हणत असते, जानकी अगं तू तरी माझी बाजू घे ना. अगं मी खरंच पार्वती पुरुषोत्तम रणदिवेच आहे. तू माझ्यावरती विश्वास नाही ठेवलास तर कोण ठेवणार? त्यामुळे जानकीने सर्वांचा कुटुंब कलश घेतलेला असतो आणि सर्वांची उत्तरं आल्यानंतर ती सुमित्राला म्हणते, आई, पार्वती पुरुषोत्तम रणदिवे म्हणजे ज्या खोट्या बाई आहेत त्यांनी या घरात राहावं यासाठी कुटुंब कलश आपण घेतलेला आहे आणि सगळ्यात जास्त जास्त मतं त्यांच्या बाजूनी आहेत. आई प्लीज आपण त्यांना आपल्या घरात राहून तरी देऊया. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी तू हे योग्य करत नाहीस. जानकी तू असं का करतेस? जानकी मला तुझ्याशी बोलायचंच नाही. जानकी प्लीज जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, मी अगदी योग्य तेच बोलतेय, मी काही चुकीचं बोलत नाही आहे. माझ्याकडून काहीही चुकीचं निघत नाही. आता जर का आपण असं वागलो तर उद्या जाऊन खरोखर जर का त्या पार्वती रणदिवे असतील तर आपण खूपच मोठी चूक करत आहोत असंच दिसेल. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, तू माझ्यावरती अन्याय करते जानकी. अगं माझ्या नवऱ्याच्या पहिल्याच बायकोला तू माझ्या डोक्यावर आणून बसवतेस. तेव्हा जानकी बोलते, आई मी असं काही करत नाही. आई प्लीज समजून घ्या ना, मी असं का करेन? तुम्ही का समजून घेत नाही आहात आई? मला खरंच तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्याने सुमित्रा बोलते, ते काही असलं तरी एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, तू हे सर्व थांबव आणि तू जर का हे सर्व थांबवलं नाहीस ना जानकी तर मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र जानकी सुमित्राकडे बघतच राहते. इकडे सुमित्रा खूप विचार करत असते. ती म्हणत असते, पुरे, आता हा सगळाच विषय समाप्त करा. काही झालं तरी सुद्धा मला ती बाई या घरात नको आहे. तेव्हा नाना बोलतात, सुमित्रा अगं असं काय करतेस तू? सुमित्रा अगं माझ्या मनात सुद्धा असं काही नाही, तू प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस सुमित्रा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, पुरे झालं, जर का तुमच्या मनातच काही नाही तर तुम्ही असं का वागताय? का तुम्ही सर्वांना सांगत नाही आहात? काही झालं तरी सुद्धा तुम्हाला ती ती बया इथे नको आहे. तेव्हा नाना बोलतात, सुमित्रा अगं असं काय करतेस? आपल्याला तर माहितीच आहे की पार्वती रणदिवे या जगातच नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, माहिती आहे ना तरी सुद्धा तिला या घरात का ठेवलंय? अहो एक नंबरची खोटारडी बाई आहे ती, खोटारडी. माझा तर तिच्यावरती विश्वासच नाही आणि तुम्ही मात्र तिला या घरात ठेवलं.
तेवढ्यात मात्र जानकी तिथे येते आणि जानकी बोलते, आई मला कळतंय तुम्हाला खूप त्रास होतोय, पण आई ही बाई आपल्या घरात का आले, का ती पार्वती पुरुषोत्तम रणदिवे आहे असं सांगतेय, हे आपण शोधून काढूया. उद्या जर का आपण हिला घरात घेतलं नाही आणि हिला हकलवलं तर कदाचित ही गावात बोभाटा जोर जोरात करेल आणि मग बोभाटा झाला की आपलीच नाचक्की होईल, आपली या गावात काहीच लायकी राहणार नाही. प्लीज प्लीज आई समजून घ्या. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी काय चाललंय तुझं, तू काय वागतेस कळतंय का? त्यावेळेला जानकी बोलते, आई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्हाला काहीही काळजी करायची गरज नाही आई, मी सगळं काही नीट करेन. मी तुमचा संसार असा तिच्या हातात देणार नाही म्हणजे नाही, तुम्ही काहीही बोलायची गरज नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच नाना सुमित्राला बोलते, सुमित्रा अगं शांत हो जरा, तू काय वागतेस या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मी जे वागते ना ते योग्यच वागते, तुम्ही काय वागता या गोष्टीचा विचार तुम्ही करा, कारण मुळात तुमचं वागणंच मला पटत नाही. खरं सांगायचं तर मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय, प्लीज हे सर्व बस करा. तेव्हा मात्र सुमित्रा मोठ्याने ओरडते, पुरे झालं, आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. आता जर का विचार करायचा असेल तर एका गोष्टीचा, तो म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, पण काय करायचं तेच कळत नाही. इकडे ऐश्वर्या बाहेर गेलेली असते, त्यावेळेला जानकी ऐश्वर्याच्या रूममध्ये जाते. जानकी ऐश्वर्याच्या रूमची झडती घेते, तेव्हा मात्र जानकीच्या हातात पार्वती रणदिवे हिची डायरी लागते. तेव्हा जानकी ती डायरी वाचते आणि ती डायरी वाचल्यानंतर जानकीच्या सर्व गोष्टी लक्षात येतात. जानकी ती डायरी घेऊन ऋषिकेशच्या जवळ येते आणि ती डायरी ऋषिकेशच्या हातात देते आणि ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश बघा, ही तुमच्या आईची डायरी आहे. ऋषिकेश प्लीज नीट विचार करा. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी काय चाललंय तुझं? ही माझ्या आईची डायरी आहे, मला माहिती आहे, पण ही डायरी तू इथे घेऊन का आलीस? तेव्हा लगेच जानकी बोलते, म्हणजे म्हणजे ऋषिकेश तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा ऋषिकेश बोलतो, अगं ही डायरी आपण स्टोर रूम मध्ये ठेवली होती, म्हणजे मला नाना तसं बोलले होते, पण जी गोष्ट आपल्या आयुष्यातच नाही त्या गोष्टीचा विचार का करायचा, म्हणून मी त्या गोष्टीचा कधी विचारच केला नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, ऋषिकेश ही डायरी मला ऐश्वर्याच्या रूम मध्ये सापडली, म्हणजे ऐश्वर्यानेच हा सगळा डाव रचलाय. तुम्हाला कळतंय ऋषिकेश ऐश्वर्याने काय केलंय ते? जरा विचार करा ऋषिकेश, हे सर्व ऐश्वर्यानेच केलंय.
तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, काय तुला काय बोलायचं आहे तेच मला कळत नाही, पण खरं सांगायचं तर तुला जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोल. मला तर आता या गोष्टीच पटत नाही आहेत. मुळात तुझं काय चाललंय तेच मला समजत नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचाही विचार करायचा नाही. आता जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे आणि आता काही झालं तरी मी कोणाचाही विचार करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. शेवटी ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आता तर संपलं सगळं. काही झालं तरी लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे, नाहीतर मला लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. इकडे जानकी ऐश्वर्या घरात येताच ऐश्वर्याच्या तोंडावरती डायरी मागते आणि सटासट कानाखाली खेचते. तेवढ्या तिथे सुमित्रा, सारंग सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला मध्ये पडणाऱ्या सारंगच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली देत जानकी सारंगला बोलते, लाज नाही वाटत स्वतःच्या आईच्या बाबतीत असं काहीतरी करायला? जरा तरी विचार करायचा ना तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. मुळात तुम्ही असे कसे काय वागू शकता तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच कट. आता काही झालं तरी मी कोणाचंही ऐकणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जानकी पार्वतीला कायमचं घराबाहेर हाकलू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.